गजानन. आज श्री गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगावची दिंडी अकोल्याला रणपिसे नगरमध्ये आलेली आहे. तर आम्ही नवनिर्वाचित खासदार आदरणीय श्री अनुपजी धोत्रे साहेब यांच्या निवासस्थानी आलो होतो त्यांचा सत्कार करण्यासाठी. तर त्यांनी अशी इच्छा व्यक्त केलेली आहे की जी आपली पालखी आलेली आहे त्या पालखीचं आपण दर्शन करण्यासाठी जाऊया म्हणून. तर आता आम्ही आदरणीय धोत्रे साहेबांसोबत जी आपली गजानन महाराजांच्या मूळ पादुका असलेली पालखी तेथे दर्शनास जात आहे. जय गजानन.
रणपिसे वासियांना या कार्यक्रमासाठी भरपूर वाढून दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वांचे धन्यवाद. तसेच वारकरी मंडळींचे मी पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो रणपिसे नगरतर्फे. आणि आता अनुप दादा आपल्या मनोगत व्यक्त करतो.
संत गजानन महाराजांचे आशीर्वाद हे आपल्या विदर्भावर नेहमीच राहिलेले आहेत. एक शेतकऱ्यांची नवीन पिकाची नवीन सुरुवात या पालखी सोहळ्यापासून होत असते. आपल्या सगळ्यांच्याच लहानपणीपासनं या पालखीशी आठवणी जुळलेल्या आहेत. एक जो वारसा आहे, या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक नवीन सुरुवात, एक नवीन आशेची उमंग आपल्या सगळ्यांमध्येच निर्माण होत असते. गजानन महाराजांच्या आपल्या अकोला जिल्ह्यातील सगळ्याच नागरिकांवर आशीर्वाद असेच कायम राहिले पाहिजेत आणि एक चांगलं जीवन आपण सगळेच जगू शकलो पाहिजे, असे गजानन महाराजांना आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या वतीने मागतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला समर्थ सद्गुरु.